हॅलो, नमस्कार. Mom's food kattaमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी टिफिन आयडिया. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर आज मी करणार आहे पालक पनीरची भाजी. पण नॉर्मली पालक पनीर ज्या प्रकारे केला जातो त्या प्रकारे माझ्या घरात सहसा कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी वेगळ्या प्रकारे पालक पनीरची भाजी करणार आहे. तुम्ही ही भाजी एकदा ट्राय केलात ना तर तुमच्या मुलांना, तुमच्या फॅमिलीमध्ये ज्यांना पालक आवडत नाही ना त्यांना देखील ही भाजी खूप जास्त आवडणार आहे. या भाजीमध्ये पालक उकडण्याची गरज नाही किंवा त्याची प्युरी बनवण्याची गरज नाही, म्हणजे थोडंसं कष्ट कमी आहेत पण चवीला तितकीच छान आहे. आणि गरमीच्या दिवसांमध्ये किचनमधनं जितक्या लवकर आटपता येईल तितक्या लवकर आटपायचं असतं आणि गरमीतनं थोडंसं रिलीफ मिळवायचं असतं असं प्रत्येक गृहिणीला वाटतं. त्यातलीच एक मी, मलाही असंच वाटतं. त्यासाठी अशा प्रकारची ही भाजी केलेली आहे. तर सर्वप्रथम मी कांदा, टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मग बारीक कट करून घेणार आहे. 2-2 कांदा आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, त्या देखील बारीक चिरून घ्यायच्या. तर सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यावरती जिऱ्याची फोडणी करायची आणि त्यानंतर यामध्ये कांदा घालायचा, लसूण घालायचा. कांदा मस्त गोल्डन ब्राऊन होत आला की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालायच्या बारीक चिरलेल्या, त्या देखील परतून घ्यायचा. मग नंतर 2 टोमॅटो घालायचे बारीक चिरलेले, ते देखील व्यवस्थित परतून घ्यायचे. परतताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मॅश होतील. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी घातलेलं आहे हळद, लाल तिखट आणि थोडंसं धणे पावडर घातलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढायची. तोवर मी पनीर कट करून घेतलेलं आहे. तर 100 ग्राम पनीर घ्यायचं एक पालकच्या जुळीसाठी. तर इथे बघा टोमॅटो आपला मस्त मॅश झालेला आहे. आता ह्यामध्ये थोडंसं बेसन घालायचं, म्हणजे 1 चमचाभर बेसन घालायचं आणि थोडंसं म्हणजे अर्धा कप पाणी घालायचं आणि व्यवस्थित हे मिश्रण परतून घ्यायचं. आता ह्यामध्ये 2 चमचे दही घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिश्रण शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. ते बघा आपल्या मस्त मिश्रणाला तेल सुटायला लागलेलं आहे. तेव्हा मी पालक मस्त धुवून साफ करून मग चिरून घेतलेलं आहे. आता हे चिरलेला पालक या भाजीमध्ये घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढायची. तर बेसन घातल्यामुळे अगदीच पाण्यासारखे पालकची ही भाजी तयार होत नाही, मस्त असं घट्ट अशी भाजी तयार होते. बेसन तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किप करू शकता, पण भाजलेल्या बेसनने या मिरचा भाजीला खूप छान चव येणार आहे. त्यानंतर यामध्ये 100 ग्राम जो पनीर आपण कट करून घेतला होता तो घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता या पॉईंटला तुम्ही यामध्ये फ्रेश क्रीम ॲड करू शकता. तर मी इथे घरची फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तुम्ही मार्केटची देखील फ्रेश क्रीम ह्यामध्ये 2 चमचे ॲड करू शकता. फ्रेश क्रीमने या भाजीची रिचनेस वाढते आणि भाजीला उत्कृष्ट टेस्ट येते फ्रेंड्स. तर आपली भाजी तयार झालेली आहे. मी गार्निश केलेली आहे फ्रेश क्रीमने. तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, टिफिनसाठी तुम्हाला नक्कीच आवडेल. सोबत मी देणार आहे छास. छाससाठी मी घेतलेला आहे अर्धी वाटी दही, त्यामध्ये 1 चमचा पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा छास मसाला घातलेला आहे. तर छास मसाला मी घरीच केलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये मीठ वगैरे सर्व व्यवस्थित प्रमाणात आहे. व्यवस्थित फेटून घेणार आणि नंतर यामध्ये थंड पाणी ॲड करायचं, वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपला मस्त असा छास देखील तयार झालेला आहे. तर चला टिफिन पॅक करूया. टिफिनसाठी मी इथे केलेल्या आहेत मस्त अशा चपात्या, सोबत देणार आहे मस्त अशी पनीरची भाजी, पालक पनीरची भाजी. बघू शकता लुक वाईज आणि टेस्ट वाईज दोन्हीही खूप उत्कृष्ट झालेले आहेत. सोबत दिलेला आहे छास. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका मस्त आणि टेस्टी टिफिन आयडियासहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा फ्रेंड्स. बाय.